दिव्यांग नागरिकांच्या स्वावलंबनासाठी आणि दैनंदिन जीवनातील हालचालींमध्ये सुलभता आणण्यासाठी स्थानिक विकास योजनेअंतर्गत आमदार निधीतून व नगरपालिकेच्या माध्यमातून ई सायकलींचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या ई सायकलींमुळे दिव्यांगांना रोजगार, शिक्षण व इतर कामकाजासाठी सहज प्रवास करता येणार असून त्यांचा आत्मविश्वासही वाढणार आहे. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते लाभार्थ्यांच्या हातात ई सायकली सुपूर्द केल्या. यावेळी त्यांनी सांगितले की शासनाकडून मिळणाऱ्या योजनांसोबत आमदार निधीतून दिव्यांगांसाठी वेगळे उपक्रम राबवले जात आहेत. दिव्यांग समाज मुख्य प्रवाहात यावा, त्यांनी त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, एकही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी बावीस दिव्यांग नागरिकांना ई सायकलींचं वाटप करण्यात आले व अजून बावीस नागरिकांना ई सायकली देण्यात येणार आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी, अधिकारी व नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे दिव्यांगांना नवा उत्साह लाभला असून समाजातील सर्व घटकांनी सकारात्मक दृष्टिकोनातून या कार्याचं स्वागत केलंय.
नमस्कार. स्थानिक विकास निधीतून आमदारांच्या गरीब अपंग माणसांना ऐंशी टक्क्याच्या वर जर तो अपंग असेल तर सरकारची योजना आहे, त्याला ई बाईक मिळते. पण ऐंशी टक्क्याच्या आतमध्ये असेल, जरी तो एकोणऐंशी टक्के असला तरी सुद्धा सरकार त्याला देत नाही. आणि अशा सगळ्या गरजू लोकांना आपण आमदार निधीतून ई बाईक द्याव्यात असं मला वाटलं आणि म्हणून मी nandurbar नगरपालिकेच्या माध्यमातून, जरी हे ग्रामीण भागाचे असले काही लोक तरी सुद्धा एजन्सी nandurbar नगरपालिकेला दिली आणि चांगल्या दर्जाच्या चांगल्या किमतीमध्ये आपण आज गरजू विद्यार्थी गरजू लोकांना, अपंगांना आपण या बाईक वाटल्या आहेत. परवाही वाटल्या. अपंग व्यक्तीचा आशीर्वाद असा असतो की परवा जेव्हा आम्ही बाईक वाटल्या तेव्हा आमच्या Nandurbarचं पिण्याच्या पाण्याचं धरण विरचक हे साठ टक्केच भरलेलं होतं. आज अशी परिस्थिती आहे की शिवण नदीला पूर आलेला आहे आणि दोन तीन दिवसामध्ये आमचं विरचक धरण शंभर टक्के भरून जाईल. हेच अपंगांचे आशीर्वाद आहे आणि या अपंगांच्यासाठीच या योजना आहेत. आज एकवीस ई बाईक आपण वाटल्या, परत मी एकवीस ई बाईक मागवणार आहे, पण त्यांना यायला पंधरा पंधरा दिवस लागतील, कारण त्या लुधियानावरून तयार होऊन येतात. तर परत एकही गरजू माणूस राहू देणार नाही एवढं वचन मी nandurbar शहरात नाही, nandurbar जिल्ह्यात वाटायची माझी इच्छा आहे आणि nandurbar जिल्ह्याच्या जनतेला आपण देऊ हा संकल्प मी केला आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये पस्तीस वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये अत्यंत विस्मरणीय क्षण जर हा असेल तर हा यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. एकदम खऱ्या अर्थानं आपली आमदारकी सार्थ झाली असं म्हणेल आणि या गरिबांना मदत करणं हेच माझं ध्येय आहे. भविष्यामध्ये सुद्धा नंदुरबारच्या सगळ्या Nandurbar जिल्ह्याच्या लोकांना आम्ही आमच्या परीने मदत करत राहू एवढी ग्वाही देतो. माझ्या विनंतीवरूनच या देशाचे मंत्री आदरणीय रामदास आठवले साहेबांनी साठ वर्षाच्या वरच्या वयाच्या माणसाला जे जे लागणार असेल त्याचा कॅम्प मंजूर केला आहे. बावीस सप्टेंबर नंतर तो कॅम्प सुद्धा Nandurbar जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात होणार आहे आणि साधारणतः साडेआठशे ते नऊशे लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यामध्ये पाच हजार लोकांना लाभ मिळेल. तो पण एक क्षण खरा म्हणजे गरिबांना अपंगांना मदत करणं हेच लोकप्रतिनिधीचं खरं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण सर्वजण आम्ही बजावत आहोत याचाच मनस्वी आनंद आहे. धन्यवाद.